ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नगर शहरात स्टिंग ऑपरेशन राबवत घरगुती गॅस सिलेंडरच्या काळाबाजाराचा भंडाफोड केला. लोकेशनचे व्हिडिओ चित्रीकरण जिल्हा पुरवठा अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना दाखवत संबंधितांवर कारवाई करण्यास भाग पाडले. त्यामुळे पोलीस आणि पुरवठा विभागाने मंगळवारी 28 मेला दुपारी शहरात दोन ठिकाणी छापेमारी करत कारवाई केली. फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन सोळंके यांच्या आदेशानुसार ग्राहक दक्षता कल्याणच्या काही अधिकाऱ्यांनी सावेडी परिसरात येऊन गॅसचा काळाबाजार करणाऱ्यांचे स्टिंग ऑपरेशन केले. या स्टिंग ऑपरेशनचे व्हिडिओ जिल्हाधिकारी आणि पुरवठा अधिकारी यांना मंगळवारी 28 मेला दाखवण्यात आले. याची गांभीर्याने दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर पुरवठा विभाग आणि तोफखाना पोलिसांनी दुपारी 1च्या सुमारास सावेडी नाका येथील हॉटेल परिचयच्या मागे छापा टाकला आणि गॅसचा काळाबाजार करणाऱ्या एका संशयितास ताब्यात घेत त्याच्याकडून 5 घरगुती गॅस सिलेंडर, एक मोटार, वजन काटा, एक ऑटोरिक्षा असा मुद्देमाल जप्त केला. याबाबत पुरवठा निरीक्षक निशा मोरेश्वर पाईकराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी जयंत छगन भिंगारदिवे आणि पवन शरद भिंगारदिवे दोघे राहणार सावेडी गाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दुसरी कारवाई ही अमरधाम स्मशानभूमीजवळ असलेल्या एका दुकानाच्या पाठीमागे करण्यात आली. येथे 5 घरगुती गॅस सिलेंडर, एक मोटार, मोबाईल, वजन काटा इत्यादी साहित्य जप्त करण्यात आले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी मोरे यांच्या फिर्यादीवरून निरंजन उर्फ विशाल विजय कांबळे राहणार काटवन खंडोबा रोड संजयनगर यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईच्या वेळी ग्राहक दक्षता कल्याणचे मेघा शर्मा, कृष्णा पवार तसेच अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी सपना भोवते आणि त्यांचे कर्मचारी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.